आज मी तुम्हाला काही म्युच्युअल फंड्सचे रिटर्न्स या ठिकाणी दाखवणार आहे आणि तुम्ही थंबनेल पाहिला असेल की जर तुम्ही तीन हजार रुपये किंवा चार हजार रुपये किंवा पाच हजार रुपये किंवा दोन हजार रुपयाची एस आय पी तुमच्या मुलीच्या लग्नासाठी, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी जर आजपासूनच करत असाल तर तुम्हाला किती टक्के रिटर्न मिळू शकतात किंवा तुमचा त्या रकमेतनं किती मोठा कॉर्पस जमा होऊ शकतो याच्याबद्दल आपण सविस्तर या ठिकाणी माहिती घेणार आहे. मी तुम्हाला प्रत्यक्ष डाटा दाखवणार आहे, त्या डाटामधून तुमच्या लक्षात येऊ शकतं की तुम्हाला कशा पद्धतीचे रिटर्न्स मिळत असतात. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट स्क्रीनवर जाणार आहे आणि स्क्रीनवर या ठिकाणी आपल्याला बरंच काही या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. बघूया आपण आता काय काय आहे ते. सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा की बरीच जण आपल्या मुलीच्या लग्नासाठी खूप लहानपणापासून बऱ्याच वस्तू या ठिकाणी खरेदी करतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी पैशाची बचत करतात, सोनं घेतात किंवा इतर वस्तू घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात आणि मुलीच्या लग्नाच्या वेळेस बरेच जण कर्ज सुद्धा काढतात आणि आपल्या मुलीचं लग्न आहे ते खूप मोठ्या पद्धतीने करतात. तर कुणालाही कर्ज न घेता आपण आपल्या मुलीचं लग्न मोठ्या पद्धतीने किंवा धुमधडाक्यामध्ये कशा पद्धतीने करू शकतो आणि त्याच्यासाठी आपल्याला कमीत कमी किती रक्कम गुंतवता येऊ शकते याच्याबद्दल या ठिकाणी मी माहिती देणार आहे. कारण बरीच लोक नंतर कर्ज काढून ते कर्ज फेडण्यापेक्षा आधीच त्या कर्ज जे आपण घेणार आहेत ते कर्ज न घेता आपल्याकडे तेवढी रक्कम जर जमा होत असेल तर त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर आपल्या मुलीचं आपल्याला कसलाही त्रास त्याचा होणार नाही आहे. याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि तुमच्या घरी जर कमीत पहिले एक वर्ष, दोन वर्ष किंवा पाच वर्ष किंवा सहा सात वर्षापेक्षा कमी वयाची जर लहान मुलं किंवा मुली असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण हा व्हिडिओ तुम्ही जर बघितलात तर तुम्हाला आत्ताच त्यांच्या खर्चाचं नियोजन योग्य पद्धतीने तुम्हाला करता येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्हाला याच्याबद्दल या व्हिडिओबद्दल काहीही शंका असेल, काहीही अडचण आली तर तुम्ही मला अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी इथं मी माझा मोबाईल नंबर देऊ देतोय, लक्षात घ्या. या ठिकाणी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौदा चौदा झिरो तीन या नंबरला तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. जर तुम्हाला या पद्धतीनं तुमच्या मुलांसाठी काहीतरी करायचं असेल तर मला या नंबरला तुम्ही डायरेक्ट कॉल करा, मी त्याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करेन. तर या ठिकाणी आपण जाऊया, आपलं जे स्क्रीन आहे त्या स्क्रीनवर आपण या ठिकाणी येतोय. बघा, मी तुम्हाला काही फंडाची नावं सांगणार नाहीये, दाखवणार नाहीये, पण तुम्हाला रिटर्न किती मिळालेत हे मात्र या ठिकाणी तुम्हाला पूर्ण चार्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आपण या ठिकाणी बघितलं तर आपल्याकडे बराच डाटा आहे. या ठिकाणी आपल्याला मल्टी कॅप फंड आहेत, फ्लेक्सी कॅप फंड आहेत, लार्ज कॅप फंड आहेत, लार्ज मिड कॅप फंड आहेत, फक्त मिड कॅप फंड आहेत आणि स्मॉल कॅप फंड आहे. याच्यापैकी आपण पुन्हा एकाबद्दल या ठिकाणी आपण माहिती घेऊया, म्हणजे तुम्हाला बाकीच्यांचा कशा पद्धतीनं कोणता फंड निवडला पाहिजे, का निवडायचा हेच फंड का घ्यायचे याच्याबद्दल सुद्धा तुम्ही मला कॉल केल्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देईन. तर आता आपण या ठिकाणी बघूया एक साधं की मिडकॅप फंडाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. जे मिडकॅपचा अर्थ आहे की ज्यांचं कॅपिटल हे मिनिमम म्हणजे मध्यम स्वरूपाचं असतं, अशा कंपन्यामध्ये अशा स्टॉकमध्ये हे फंड गुंतवणूक करतात आणि त्यातनं रिटर्न मिळवतात. तर याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. या ठिकाणी मी क्लिक करतोय. बाकीचे हे सर्व फंड आहेत, खूप छान पद्धतीचे रिटर्न देतात. तर याच्यापैकी काही फंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर इथं डाटा काय आहे बघा, तर एका महिन्यामध्ये किती रिटर्न मिळाले, तीन महिन्यात किती आहेत, सहा महिन्यात किती आहेत, एका मागच्या सहा महिन्यात किती आहेत, त्यानंतर दोन वर्षामध्ये किती आहेत, तीन वर्षामध्ये किती आहेत, चार वर्षात किती आहेत, पाच वर्षात आणि मागच्या दहा वर्षापासून जे काही फंड आहेत त्यांनी किती रिटर्न दिलेत याच्याबद्दल या या ठिकाणी आपल्याला माहिती मिळते. तर या ठिकाणचा हा जो डाटा आहे तो पूर्णतः डाटा हा आपल्याला वेबसाईटवर पाहायला मिळतो म्युच्युअल फंडच्या, आणि त्या ठिकाणाहून हा घेतलेला डाटा आहे, त्यामुळे याच्यामध्ये चुकीचं असं काही नाही आहे, लक्षात घ्या. हे जे आहे ते योग्य आहे आणि रिअल आहे. हे जेव्हा सुरू झाले तेव्हापासून या ठिकाणी त्यांनी रिटर्न ॲव्हरेजली आहे काय तर दरवर्षी दर साल किती टक्क्यानं रिटर्न आपल्याला मिळत आहेत हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आलं लक्षात? तर या ठिकाणी जर बघितलं तर पाठी म्हणजे या ठिकाणी हा व्हिडिओ समजावून सांगण्याचं कारण काय, तर बरीच लोक चार महिने, वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष या या पद्धतीची एस I P करतात आणि त्याच्यानंतर ते विड्रॉल करतात. जर तुमची एस I P ही दहा वर्षा प्लस असेल तर आपल्याला त्याचा कशा पद्धतीनं फायदा होतो या ठिकाणी मी समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. बघा, जर कुठलाही फंड जर बघितला तर या ठिकाणी आपल्याला तेरा टक्के रिटर्न आहेत, या ठिकाणी पंधरा टक्के आहेत, या ठिकाणी चौदा पॉईंट पाच आहेत, या ठिकाणी चौदा प्लस आहेत, इथं सतरा आहेत, इथं चौदा आहेत, इथं सतरा आहेत, इथं पंधरा आहेत, इथं पंधरा आहेत, इथं साडेसतरा आहेत, इथं साडेसतरा आहेत आणि इथं सुद्धा सतरापेक्षा जास्त आहेत. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर लक्षात येतं तुमच्या काही फंडाने या ठिकाणी मेडिकलच्या काही जर फंड बघितले तर आपल्याला त्याच्यामध्ये तेरा टक्क्यापासून साडे सतरा टक्के रिटर्न दहा वर्षाचे ॲव्हरेज पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण बघितलं तर चौदा पंधरा टक्के आहे, सोळा टक्के आहेत, चौदा टक्के आहेत, साडे चौदा आहेत, पंधरा आहेत, चौदा टक्के आहेत, साडे तेरा टक्के आहेत. म्हणजे या पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे कमीत कमी जर विचार केला तर तेरा टक्के आणि मॅक्झिमम जर विचार केला तर साडे सतरा टक्के या ठिकाणी आपल्याला मिडकॅप फंडाने या ठिकाणी रिटर्न दिले. मग याच्यापैकी आपल्याला कोणते फंड निवडायचे, कशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला चांगले रिटर्न मिळवण्यासाठी आपण कोणते फंड निवडले पाहिजेत जे आपल्याला भविष्यामध्ये जे आपले रिटर्न आहेत ते तेरा टक्के मिळवण्यापेक्षा सोळा सतरा टक्के जर रिटर्न मिळत असतील तर आपल्याला खूप या तुमच्या गुंतवणुकीमध्ये खूप मोठा फरक पडतो, हे पण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात जर आलं असेल तर ॲव्हरेजचा विचार केला तर जवळजवळ आपल्याला पंधरा टक्के रिटर्न या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेजली पाहायला मिळतात. म्हणजे कुठं तर मिड कॅपमध्ये.
ड्युरेशन किती पाहिजे? जर दहा वर्षापेक्षा जास्त जर तुम्ही होल्ड ठेवत असाल, लक्षात घ्या, दहा वर्षापेक्षा जर तुम्ही जास्त वर्ष होल्ड ठेवत असाल तुमची एस आय पी, तर तुम्हाला कमीत कमी पंधरा टक्क्याच्या आसपासचे रिटर्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. मी तुम्हाला हे माझं वैयक्तिक सांगत नाही, तर हा डाटा आहे. आता बघा, तुम्हाला तुमच्या डोक्यात विचार असेल की मी माझ्या मुलीसाठी किंवा मुलासाठी शिक्षणासाठी काहीतरी गुंतवणूक करायची, तर ती माझी पुढच्या दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये, वीस वर्षामध्ये किती होऊ शकते याच्याबद्दल सुद्धा आता या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. आता बघा, या ठिकाणी आपण कॅल्क्युलेटर काढूया आणि समजा तुमच्या घरामध्ये एखादी छोटीशी तुमची मुलगी आहे जिचं वय एक दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष आहे आणि तुम्हाला तिच्या लग्नासाठी किंवा तिच्या उच्च शिक्षणासाठी तुम्हाला काहीतरी एक रक्कम जमा करायची आहे. ती किती रक्कम जमा करायची आहे हे या ठिकाणी आपण समजून घ्या. आता बघा, या ठिकाणी जर विचार केला तर आपणाला तुम्ही ठरवलं की मला एक तीन हजार रुपयाची रक्कम या ठिकाणी माझ्या मुलीसाठी पुढच्या लग्नासाठी मला गुंतवणूक गुं-, करायची आहे, जी आता सध्या समजा दोन वर्षाची आहे आणि वीस वर्षानंतर तिचं मी लग्न करणार आहे, तर तिच्यासाठी या पद्धतीनं तीन हजार रुपयाची जर एस आय पी केली तर मला ती किती रक्कम मिळू शकते या ठिकाणी आपण बघूया. तर ही जी रक्कम आहे ती आपण वीस वर्षासाठी जर गुंतवत असू, बघा लक्षात घ्या, म्हणजे दोन वर्षाच्या आता बरेच लोक सतरा अठरा वर्ष झाल्यानंतर काही कोणी लग्न करत नाही मुलीचं, वीस बावीस वर्ष झाल्यानंतर मुलींचे लग्न करतात. आपण त्याच पद्धतीनं पुढच्या वीस वर्षामध्ये आणि तुमची मुलगी या ठिकाणी आता सध्या दोन वर्षाची आहे या पद्धतीनं आपण विचार करून हे कॅल्क्युलेशन काढतोय. आता जर या ठिकाणी जर बघितलं, आताच तुम्हाला दाखवलेल्या डाटानुसार आपण पाहिलेलं आहे की ज्या फंडामध्ये दहा वर्षापेक्षा जास्त गुंतवणूक आहे त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी पंधरा टक्के ते साडेसतरा टक्क्यापर्यंतचे रिटर्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर जे कमीत आहे, जे पंधरा टक्के आहेत ॲव्हरेजली, तर ते या ठिकाणी आपण टाकूया. तर आपण बघितलं तर पंधरा टक्क्याचा रिटर्नचा जर विचार केला तर या ठिकाणी आपण बघा फक्त तीन हजार रुपयाची गुंतवणूक करतोय आणि ज्या ठिकाणी आपल्याला डाटा दिलाय त्याच्यानुसार या ठिकाणी बघा तुमची गुंतवणूक आहे फक्त या ठिकाणी तीन हजार रुपये पर मंथ आणि तुमची जी एकूण गुंतवणूक होते म्हणजे तुमची तीन हजार रुपयाची गुंतवणूक वीस वर्ष दर महिन्याला तुम्ही गुंतवत गेलात तर तुमची गुंतवलेली रक्कम आहे ती सात लाख वीस हजार रुपये होते आणि त्याच्यातनं अपेक्षित रिटर्न किती आहेत एक्स्ट्रा म्हणजे ते आहेत एकोणचाळीस लाख बारा हजार आठशे पंचवीस आणि या दोन्हीचं जर मिळून जर केलं तर ही रक्कम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ती आहे जवळजवळ शेहेचाळीस लाख बत्तीस हजार रुपयाच्या आसपास. लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमची आता मुलगी दोन वर्षाची तीन वर्षाची असेल आणि तुम्ही वीस वर्षासाठी फक्त तीन हजार रुपयाची एस आय पी करत असाल तर त्यातनं अपेक्षित रिटर्न किती येतं जवळजवळ शेहेचाळीस लाख रुपये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. आता मला सांगा, एवढ्या रकमेमध्ये तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी करू शकता. तर जर या पद्धतीनं तुम्हाला योग्य पद्धतीचे फंड हवे असतील आणि या पद्धतीचं जर अधिक मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला यापूर्वी पण माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि कॉलचा नंबर पण दिलेला आहे. पुन्हा या, या एकदा या ठिकाणी देतोय अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौदा चौदा झिरो तीन या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता. याच्याबद्दल किंवा याच्या फंडाबद्दल मी तुम्हाला अधिक माहिती देईन. आता तीन हजार रुपयाची एस आय पी आहे, याचा अर्थ एकाच फंडामध्ये आपण काही गुंतवणूक करणार नाही, तर याच्यासाठी आपल्याला वेगवेगळी या ठिकाणचे ज्या पद्धतीने फंड आहेत या वेगवेगळ्या फंडामध्ये आपल्याला गुंतवणूक करावी लागेल. म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं, आपण फक्त या ठिकाणी मिड कॅप फंडाबद्दल माहिती घेतली तर काही आपल्याला लार्ज कॅप फंड आहेत, काही फ्लेक्सी कॅप फंड आहेत, काही मल्टी कॅप फंड आहेत, काही large plus mid cap fund आहेत, काही स्मॉल कॅप फंड आहेत. तुमचा व्ह्यू किती वर्षाचा आहे, पंधरा वर्षाचा आहे, दहा वर्षाचा आहे का पण वीस वर्षाचा आहे, याच्यानुसार फंड निवडले जातात. म्हणजे तुमचा लॉंग टर्मचा व्ह्यू असेल पंधरा वीस वर्षापेक्षा जास्त असेल तर फंड तुम्हाला याच्यापैकी वेगळे निवडायला लागतात. तुमचा व्ह्यू जर सात आठ वर्षासाठी असेल तर वेगळे फंड निवडायला लागतात. तुमचा व्ह्यू जर दहा वर्षाचा असेल तर फंड वेगळे वेगवेगळे निवडायला लागतात. आणि सगळ्यात मोठी चूक आपली, जर तुम्ही स्वतः वैयक्तिक जर या पद्धतीने एखादा फंड जर बाय करत असाल तर सगळ्यात मोठी चूक होते की तुमचा व्ह्यू किती आहे आणि तुम्हाला कोणते फंड पाहिजेत हे तुमच्या लक्षात येत नाही. तर जर तुम्हाला स्वतःला या पद्धतीचे तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी जर तुम्हाला एस आय पी करायची असेल तर मला डायरेक्ट कॉल करू शकता, त्याच्याबद्दल मी तुम्हाला अधिक माहिती देईन. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की तुमची तीन हजार रुपयाची जी गुंतवणूक ही खूप मोठी रक्कम बनते आणि तुमचा खूप मोठा कॉर्पस या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतो. आणि एवढ्या रकमेमध्ये तुम्ही तुम्हाला जसं हवं तसं या ठिकाणी तुमच्या मुलीचं लग्न या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, इतरांना पण शेअर करा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक करा आणि खाली कमेंट पण करायला अजिबात विसरू नका. कमेंटला उत्तर देण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.